मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या.
वाल्मिक कराडच्या एन्काऊंटरची ऑफर देण्यात आली होती. बीडच्या निलंबित पोलीस अधिकाऱ्याचा खळबळजनक दावा. बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कासलेंनी संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडबाबत मोठा दावा केलाय. वाल्मिक कराडच्या एन्काऊंटरची मला ऑफर देण्यात आली होती असा दावा रणजीत कासलेंनी केलाय. मात्र हे पाप माझ्याकडून होणार नाही म्हणत मी ऑफर नाकारली असंही कासलेंनी म्हटलंय.
तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो. ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही, पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना ते भुकतील माझ्या अंगावर, तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही. पण मित्रांनो, एन्काउंटर कसा, आता ऐका, एन्काउंटर कसा बोगस केला जातो. तर ते अशी टीम येते एक, जशी चार लोकांची टीम आलेली. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी. आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं. मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते, विश्वासू लोक, आणि मग त्या ठिकाणी जातात ते, जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील. आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात, तिथली एक अधिकारी, दोन अंमलदार, म्हणजे तीन अंमलदार, एक हवालदार, असे टीम तयार करतात. आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, लमसम अमाऊंट देऊन टाकतात, पाच करोड, दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड, जेवढे तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही कमवणार नाहीत. आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची, इन्क्वायरी करायची, आमचंच सरकार आहे, आमचंच सरकार येणार आहे, आम्ही तुम्हाला या खात्यातून, आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू, असे ते आश्वासन देतात मित्रांनो. आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर घडवून आणतात.
ranjit kasle हे बीडच्या सायबर विभागात पोलीस निरीक्षक होते. मागील काही दिवसांपूर्वीच त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी अनेक दावे सोशल मीडियाच्या माध्यमातून केले आहेत. निवडणूक काळात dhananjay munde आणि वाल्मिक कराडांच्या पेट्यांच्या गाड्या अडवल्या म्हणून माझी बदली केली होती असा दावाही रणजीत कासलेंनी याआधीच्या व्हिडिओतून केला होता. आता वाल्मिक कराडच्या एन्काऊंटरचा दावा केल्यानं ranjit kasle पुन्हा चर्चेत आलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील वाल्मिक कराडच्या एन्काऊंटरची ऑफर खरंच दिली होती का? कासलेंचा दावा खरा असेल तर ही ऑफर कुणी दिली होती असे अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत. Bureau report, Mumbai Tak.